नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो आणि आज आपल्या सोबत आहेत Nitin Pawar सर.
ओके,
ते स्वतः एक फोटोग्राफर आहेत, सोबत ते बुद्धिस्ट मुवमेंट ट्रस्टचे व्हाईस प्रेसिडेंट देखील आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर,
नमस्कार.
तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
जीवन प्रवास म्हटलं तर मी बाबासाहेबांचा अनुयायी सुरुवातीपासून होतो. जे आजोबा बाबासाहेबांवर काम केलेले आहे त्यांनी, ते स्वतः हेडमास्तर होते. तसेच माझ्या वडिलांना पण बाबासाहेबांचं दर्शन घ्यायचा लाभ असले झाल्यामुळे आमच्या घरामध्ये कम्प्लीट असं म्हणजे बुद्धिस्ट वातावरण असतं. आणि सेकंड थिंग, आम्ही ज्या घरचे ज्या गावी राहायचो त्या घरामध्ये ब्राह्मण लोकांचं जास्त वर्चस्व होतं. म्हणजे ते वाडा म्हणजे वसुलीचं गाव होतं आणि कम्प्लीट गावाला एवढा आमच्या जमिनींचा होता, महार वतनीचा. त्याच्यामुळे आमच्याकडे जे एक महार लोक, आपले बुद्धिस्ट लोक आणि ब्राह्मण लोक असे दोनच जास्त मुख्य प्रभाव होते. त्याच्यामुळे जे याच्यावर जे हे झाले नाही, अत्याचार झाले, अत्याचार आमच्याकडे हा बिलकुल प्रकारच नव्हता. पण मला एक गोष्टीचं मोठं नवल वाटते की आमच्यावर कोणते अत्याचार झाले, आम्हाला एवढी म्हणजे चीड निर्माण होते, तर बाकी समाजामध्ये का होत नाही? आणि त्याच्यामुळे आम्ही असं प्रत्येक वेळेस दृष्टी पाहिल्यानंतर भीमा कोरेगावला आमचं शिफ्ट झालं गाव. भीमा कोरेगाव आम्ही तीन किलोमीटर आमचं गाव आहे सनसवाडी, त्याच्यावरती आम्ही शिफ्ट झालो. मग तिथे आम्ही एक बुद्धविहार तिथे पाहिलं. आम्ही जेव्हा गेलो तेव्हा आमचे आपल्या जे मागासवर्गीय असं किंवा बुद्धिस्ट लोक फार कमी होती, पण विखुरलेली होती. मग त्यांना एकत्र आम्ही एक बुद्धविहार बांधलं स्वतःच्या खर्चाने, स्वतःच्या जागेमध्ये, कोणते डोनेशन न घेता. आणि आमचं काम स्टेप बाय स्टेप आम्ही चालू केलं. त्या दरम्यान बाबासाहेबांचे माझ्याकडे कलेक्शन झालं होतं, ते कलेक्शन फार थोड्या प्रमाणात होतं. मग जसे जसे फोन येतील सम्राटच्या माध्यमातून, सम्राट पेपरांचे बबन कांबळे साहेबांना खूप याच्यामध्ये सहकार्य केलं. आणि मग अशी फोटो जमा करत गेलो. जमा करताना मला खूप चांगले अनुभव आले, वाईट अनुभव आले. काही लोक तर खूप खुश व्हायचे फोटो देताना, अक्षरशः डोळ्यात पाणी यायचं. असं असताना आम्ही दोन हजार चार ते पाचच्या दरम्यान माझं सगळं काम रेडी झालं. आणि मग आम्ही तो पहिला शो इथे केला शिवाजी पार्कला सहा डिसेंबरला. त्याच्यानंतर दुसरा शो आम्ही याला केला आपला भीमा कोरेगावला. आणि असं फक्त लोकांना जशी माहिती होती तशी लोक आम्हाला बोलवत जायले. आम्हालाही काम करायला खूप छान वाटायचं, कारण लोकांचे अनुभव ऐकायला मिळायचे. काही अगदी म्हणजे आता जे सत्तरीच्या दरम्यान, सत्तरीच्या पुढे आहे, सत्तर किंवा ऐंशी ऐंशीच्या पुढे ती लोक भेटायला यायची, ते बाबासाहेबांचे काही अनुभव सांगायचे. म्हणजे असं एक वेगळं वातावरण तयार व्हायचं, त्याच्यातून लोकांना बाबासाहेबांबद्दल एक आत्मीयता तयार व्हायची. आणि सेकंड जी जी नवीन पिढी जी आहे, जी म्हणजे पन्नाशीच्या आतमध्ये आहे, तर त्यांना बाबासाहेब एवढी माहिती नव्हती ना, तर आम्ही चित्रप्रदर्शन म्हणून त्यांना बाहेर त्यांना बरंच काही माहिती पडतं. ती लोक तशी अटॅच होतात. आमचा मूळ उद्देश आहे की लोक ह्या गोष्टीशी अटॅच झाली पाहिजे.
सर, तुमच्याकडे बाबासाहेब आंबेडकरांचे खूप दुर्मिळ फोटो आहेत आणि त्या फोटोजचं तुम्ही प्रदर्शन लावता, तर त्याच्याबद्दल सांगा की इतके दुर्मिळ फोटो तुमच्याकडे कसे आहेत?
मी तेच सांगतो ना, काही फोटो आमच्या आडो आजोबांकडे होते, पण त्याच्यावर काय नाव वगैरे काय अशी नव्हती, कारण त्यावेळी त्यांचे त्यांच्या संदर्भात ते शिक्षक असल्यामुळे ते प्रत्येक बाबासाहेबांच्या कामात असायचे. आमच्याकडे त्यांच्या पुढे पावती पुस्तकं पण आहेत, जे एक आण्यापासून त्यांनी पावत्या पडलेल्या आहेत. म्हणजे आमच्या घरातले जवळजवळ सर्व सदस्य त्यांच्याबरोबर काम करायचे. माझे काका टी आर पवार ते सुद्धा ते पण बाबासाहेबांबरोबर काम करायचे. पण या फोटो मिळण्यामध्ये जे फोटो मिळालेत ना त्यांच्याकडे असं काही संदर्भ नाहीये. काही फोटो तर एकदम असे एकदम वाईट अवस्थेत मिळाले, मग त्याच्यावरती फोटोशॉपमध्ये काम करून वगैरे केलेलं आहे. पण ज्या ज्या लोकांनी माहिती दिली ती आम्हाला माहिती सगळी ऐकीव माहिती होती. आणि मग त्याच्यावरती मग आम्ही थोडंसं बाबासाहेबांचे जे जे लिटरेचर छापले गेले महाराष्ट्र शासनाने, त्याच्यातून माहिती घेऊन त्याचा संदर्भ घेऊन आम्ही जास्तीत जास्त माहिती बनवण्याचा प्रयत्न केला. पण प्रॉब्लेम काय माहिती आहे का, की माहिती पूर्ण असताना ती खरी नसताना तरच लिहिली पाहिजे. त्याच्यामुळे आमच्या सगळ्या कुठे मी टायटल केलं नाही, जे आम्हाला टायटल भेटले आम्हाला त्यालाच टायटल केलं आणि ज्यांना टायटल त्यांना मी नो टायटल करतो. पण बरेच काही फोटो आहेत की बाबासाहेबांचा त्याच्यामध्ये जीवन प्रवाह एक संपूर्ण आलेला आहे त्याच्यामध्ये.
त्याचसोबत तुम्ही स्वतः एक फोटोग्राफर आहात, अनेक ठिकाणी तुम्ही फोटोग्राफीसाठी जाता, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हा, मला माझा सगळ्यात आवडता विषय म्हणजे लँडस्केप फोटोग्राफी. कारण आमचं एक तत्व आहे की आपण जेव्हा जगाच्या समोर जातो आपण तेव्हा भारताचं प्रतिनिधित्व करत असतो. पण भारताचं प्रतिनिधित्व करताना आपल्याला भारतामध्ये एवढ्या काय चांगल्या गोष्टी आहेत की दाखवल्या गेल्या पाहिजेत. माझा अजून ते एक विरोध आहे की लोक अशी गरिबांचे पिक्चर टाकतात किंवा रस्त्यावरचे पिक्चर, हे पण पहिला विरोध आहे. आम्ही सगळ्यात शेवटी सगळं अभ्यास लँडस्केप फोटोग्राफीमध्ये मी जास्त तरबेज झालो. लँडस्केप फोटो आम्ही प्रत्येक ठिकाणी जात असतो, एक्झिबिशन करतो. मध्यंतरी आम्ही एन सी पी एला शो केले होते, त्याच्यानंतर आम्ही अशोक हॉटेल दिल्लीला शो केलेले होते, त्याच्यामुळे खूप चांगला प्रतिसाद भेटतो. आणि त्याच्यातून जो काही इन्कम होतो, इन्कम म्हणण्यापेक्षा जो काही प्रॉफिट होतो तो आम्ही इकडे खर्च करतो. कारण तसं म्हणजे मी सर्व्हिस वगैरे करत असल्यामुळे मला त्याची एक आवश्यकता भासली नाही. पण त्याचा एक फायदा झाला की माझे हे काम माझं पूर्ण होत गेलं. कारण याजवळ पाच ते साडेपाच लाख आम्ही त्यावेळी खर्च केला होता.
सर, त्याचसोबत तुम्ही विविध संस्थांवर कार्यरत आहात, डायरेक्टर आहात, कुठे कुठे प्रेसिडेंट आहात, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
आता जी मुंबईची लार्जेस्ट सोसायटी आहे फोटोग्राफी सोसायटी ऑफ इंडिया, तिचं मी आता सेक्रेटरी आहे. गेले जवळजवळ तीस वर्ष सोसायटी आम्ही काम करतो आणि ती सोसायटी नाईन्टीन थर्टी सेव्हनची आहे. त्या सोसायटीचे आमचे जे मेंबर्स ते राजे महाराजा त्यावेळचे होते आणि आता त्या गोष्टीला जवळ ऐंशी पंच्याऐंशी वर्ष झालेली सोसायटीला. आणि ते आम्ही चांगल्या प्रकारे काम करतो. लोकांना, नवीन लोकांना फोटोग्राफीमध्ये नॉलेज देतो की त्यांना प्लॅटफॉर्म मुंबईमध्ये कसं माहिती आहे का, म्हणून प्लॅटफॉर्म म्हणणं जास्त गरजेचं आहे. आमच्या सोसायटी स्वतःची जागा आहे, स्वतःची बाराशे कमी फोर्टमध्ये जागा आहे. तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना फ्रायडेला प्रोग्राम करतो, त्यांना माहिती येतो, स्लाइड शो असतात मोठ्या मोठ्या फोटोग्राफरचे, मोठ्या मोठ्या आमचं ते हे असतं मुलांना त्याचा खूप फायदा, आमचे स्वतःचे क्लासेस चालतात तिथे, आणि जेणेकरून फोटोग्राफी इन्क्रीज कशी करतात हा विचार करतो आम्ही. आणि ते म्हणा विदाऊट प्रॉफिट असतं आमचं, म्हणजे नो लॉस नो प्रॉफिट, फक्त फोटोग्राफी इन्क्रीज करण्यासाठी आम्ही हे करतो. सोसायटी पण आमचे नॉर्मल चार्जेस असतात एकदम. आणि परत पी एस एचा मेंबर आहे, फोटोग्राफी अमेरिकेचा मेंबर आहे मी, त्यांच्या कन्व्हेन्शनला जातो. आता आमचं जी फोटोग्राफी फोटो फेडरेशन आहे ऑल इंडिया मुंबई इंडियाची, तिचा पण मेंबर, लाईफ मेंबर आहे मी. त्या बऱ्याच ठिकाणी काम करतो आम्ही. आणि प्रत्येक लोक आम्हाला बोलवतात, म्हणजे आमचा अनुभव त्यांना आम्ही शेअर करायला किंवा त्यांना आमचा अनुभव त्यांचा शेअर करायला बोलवतो. असे आमचं आता परत आमचं त्या जानेवारीमध्ये जहांगीर आर्टमध्ये एक्झिबिशन आहे सोसायटीच्या वतीनं, ते पण मोठ्या प्रमाणात होतं. आणि जहांगीर आर्ट अशी एक गॅलरी की ते फोटोग्राफी ही फक्त आमच्या लोकांना, म्हणजे फोटोग्राफी सोसायटीचं, बाकी फक्त पेंटर लोकांना एंट्री असते आणि मेन हॉलला तर कोणालाच नसते. म्हणजे मेन हॉलला फक्त फोटोग्राफी सोसायटी इंडिया अशी एक सोसायटी आहे की ती फोटोचं प्रदर्शन करते, बाकी वरच्या गॅलरीत करतात तो भाग वेगळा, पण जे मेन गॅलरी फक्त आम्हाला बाहेर गेले आम्ही चाळीस ते पंचेचाळीस वर्ष ही गोष्ट करत आहोत.
सर, मग जसं मगाशी तुम्ही उल्लेख केलात की लँडस्केप फोटोग्राफी ही तुमची मास्टरी आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला गोल्ड मेडल देखील मिळाले, तर त्याच्याबद्दल सांगा.
फोटोग्राफी करत असताना फोटोग्राफी कॉम्पिटिशन पार्टिसिपेट जास्त गरजेचं असं आम्हाला का वाटतं माहिती आहे की आपण कुठे आपल्याला कळतं. आम्ही जर पार्टिसिपेट केलंच नाही इंटरनॅशनल लेवलला तर आम्हाला कळणारच नाही आपण कुठे आहोत म्हणून. प्रत्येक वर्षी आमच्या कोणत्या प्रदेश आम्ही गोल्ड मेडल वगैरे मला खूप मेडल मिळालेले त्याच्यामध्ये. आणि फोटोग्राफी लँडस्केप फोटोग्राफी एक प्रकारचे मेडिटेशन आहे. मेडिटेशन म्हणजे आपण जे बौद्ध मेडिटेशन करतो की एका ठिकाणी बसून तर आपण निसर्गाशी एकरूप, पण निसर्गाशी आपण एकरूप होतो ते एक प्रकारचे मेडिटेशन असतं. कारण जोपर्यंत तुम्ही निसर्ग एकरूप होऊ शकत नाही तोपर्यंत त्याची त्याची तुम्हाला माहिती भेटत नाही, आणि जोपर्यंत तुम्ही एकरूप होत नाही तुमचा फोटोग्राफ तयार होत नाही. त्याच्यामुळे एक वेगळा आनंद असतो त्याच्यामध्ये. म्हणजे आम्ही एक ते मेडिटेशन म्हणतो फोटोग्राफीला. आम्ही जेव्हा बाहेर जातो ना ते एक प्रकारचे मेडिटेशनचा प्रकार येतो, पण ते जोपर्यंत एकरूप होऊ शकत नाही तोपर्यंत फोटोग्राफी करू शकत नाही. आणि खूप खूप आपल्या भारतात तर खूप आहेत, म्हणजे आपण जेवढं करू तेवढं थोडं आहे. आता आम्ही सुद्धा आमच्यापेक्षा खूप चांगले फोटोग्राफर आहे, आम्ही असं असं बोलू शकत नाही की मी सगळ्यात बेस्ट फोटोग्राफर आहे, कारण ते एकदा मोठा मोठा सागर आहे हा. याच्यामध्ये जे कामं करतात ना ते खूप लोक आहेत, म्हणजे आमच्या अगोदर ज्यांनी आम्हाला नॉलेज दिलं की आम्ही ज्यांना आता खूप मोठा परिस हे प्रपंच आहे तो, एवढं सोपं नाही, खूप मोठा समुद्र आहे तो.
सर, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन. जसं तुम्ही आता आता उल्लेख केलात की खूप सारे फोटोग्राफर्स आहेत आणि जेव्हा आता लोकांच्या हातात मोबाईल फोन आले तर त्याच्यामध्ये फोटोग्राफरचं प्रमाण खूप वाढलंय. तर अशा जे तरुण फोटोग्राफर्स आहेत किंवा जे बडिंग फोटोग्राफर्स आहेत अशा लोकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
बघा, टेक्नॉलॉजी जेव्हा आता आम्ही जेव्हा निगेटिव्हवरती काम चालू केलं तर वन ट्वेंटीचे कॅमेरे होते, मोठी निगेटिव्ह, नंतर थर्टी फाय वरती आलो, नंतर आता डिजिटल आलं, आता त्याच्याही पेक्षा म्हणजे मोबाईल वगैरे चांगलं. पण हे जे डिजिटलचं क्षेत्र आहे ना, त्याचा तुम्ही परिपूर्ण अभ्यास करा. हल्ली काय होतं माहिती आहे का, फोटो घ्यायचा आणि फोटो काढायचे आणि मग ते कुठल्या तरी ॲपमध्ये जायचं आणि ते एक आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही नाईन्टी पर्सेंट पिक्चर कॅमेऱ्यात कसं तयार होईल हे बघा. मग कॅमेरा मोबाईलचा कॅमेरा असो किंवा तुमचा स्टील फोटोचा कॅमेरा असो, तुम्ही हा प्रयत्न करता आला पाहिजे की तुम्ही त्या निसर्गाशी एकरूप होऊन तुम्हाला त्याचा आनंद कसा प्राप्त होतो. हल्ली कसं झालंय माहितीये का, फक्त म्हणजे कुठे पिकनिक गेलं तर फोटो फक्त स्टेटसला लोक फोटोग्राफी करतात. तसं न करता त्या मोबाईलमध्ये ज्याच्या फॅसिलिटी तुम्ही अभ्यास केला म्हणजे हल्ली तर एवढं सोपं झालं की टेक्नॉलॉजी की तुम्ही जर याच्यावर ते युट्यूबवर तुम्हाला सगळे व्हिडिओ मिळू शकतात. तुम्हाला एखादी गोष्ट पाहिजे, तुम्ही क्लिक केलं की लँडस्केप फोटो तर पटकन त्याच्या हजार तुम्हाला हे येतील डिस्क्रिप्शन. तर ते अभ्यास करून लोकांनी थोडासा त्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मुळात म्हणजे कसं माहितीये का, फोटोग्राफी म्हणजे काय काय निव्वळ असा काय टाइमपासचा विषय नाहीच. हे तुम्ही जर मनापासून केलं तर तुम्हाला त्याचा आनंद जास्तीत जास्त मिळू शकतो. फोटोग्राफीचा सगळ्यात फायदा काय असतो माहितीये का, तुम्हाला स्वतः आनंद मिळतो. तुम्ही जेव्हा एखादा फोटो काढता त्यावेळी त्याच्यापेक्षा तुम्ही जे लोकांची तारीफ करता त्याच्यावेळी तुम्हाला खूप आनंद असतो. आणि हे जास्त महत्वाचं असतं की तुम्ही स्वतःला आनंदी कसं ठेवू शकता.
धन्यवाद सर. अ, तुम्ही वेळात वेळ काढून तुमच्याबद्दल माहिती आणि तुमच्या कामाबद्दल माहिती आपल्यासोबत शेअर केल्याबद्दल आणि तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.